नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. म्हणजे हे बघा मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी यांचं तू तू ममचं भांडण हे सुरूच असतं. कारण मात्र आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या रूममध्ये राहायला सुरुवात करतात. कारण आता ईश्वरी म्हणलेली असते की हे बघा, जगाच्या दृष्टीने कितीही आपण नवरा बायको असलो तरीसुद्धा मी तुम्हाला नवऱ्याचे स्थान नाही देणार. पण ईश्वरी आता अर्णवबरोबर भांडत असते, परंतु एका दृष्टीने मागच्या वेळेस अर्णव आपल्यासोबत जे काही वागला त्या प्रत्येक क्षणाची आता ईश्वरीला आठवण होत असते. अर्णव ईश्वरीची खूप काळजी घेतो, परंतु ही काळजी ईश्वरीच्या लक्षात येत नाही. ती सारखं आता एकाच गोष्टीवरून अर्णवचा रागराग करत असते. आता ती अंजलीला सुद्धा खूप विचारण्याचा प्रयत्न करते, परंतु अंजलीसुद्धा आता ईश्वरीला म्हणत असते की हे बघ ईश्वरी, जे झाले ते झाले, आम्हालासुद्धा हे माहिती नव्हते की तुमचं आता इतके अचानक लग्न झाले. आणि ईशू विचार केलास का, जर तू हे लग्न अर्णवने केले नसते तर अर्णवला कोणी काही म्हटले नसते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, जर बाहेर त्या लॉजवर तू पकडली गेली असती तर आता म्हणजे समाजामध्ये तुला खाली मान घालून जगावे लागले असते, लोकांनी तुझी टिंगल उडवली असते आणि नको ते आरोप तुझ्यावर झाले असते. अर्णवने एका दृष्टीने केले ते चांगले केले. ईश्वरी हे बघ, अर्णव जे काही करतो तर अर्णव कधीही चुकीचा करत नाही, कारण मी माझ्या भावाला चांगलंच ओळखते. चिंटूने जे काही केलं तर ईश्वरी तुला म्हणजे समाजात अगदी मान मिळवून देण्यासाठी आणि काहीतरी त्यामागे कारण असेल, कारण गेल्या काही दिवसापासून चिंटू खरंच खूप अस्वस्थ आहे. त्याने तुझ्या वडिलांचा अपघातसुद्धा केलेला नाही, तरीसुद्धा तो अपमान त्याला सहन करावा तर लागला, परंतु त्याला जेलमध्ये सुद्धा जावे लागले. आणि हे सर्व त्याने का सहन केले तर हे सर्व त्याने तुझ्यासाठी सहन केले. त्यामुळे हे बघ, तू त्याच्या बाबतीत इतका मोठा गैरसमज करून घेऊ नको. चिंटूने जे काही केलेलं आहे तर ते योग्य केलेलं आहे आणि ह्या गोष्टीचा खुलासा तुला नंतर होईलच. आता अंजलीला सुद्धा राकेशबद्दल माहिती नसते आणि ईश्वरीबरोबर आता राकेश लग्न करतोय हे सुद्धा अंजलीला माहिती नाही, पण तरीसुद्धा ती आता जे लग्नानंतरचे विधी आहेत मामाने सांगितल्याप्रमाणे तर ते ईश्वरीला आणि अर्णवला एकत्र आणण्यासाठी ते सर्व विधी ती करण्याचं ठरवते आणि ते सर्व विधी आता ईश्वरी तयार नसते, परंतु आता तरीसुद्धा अंजली ताईच्या आग्रहासाठी तो काही आता अंगठी शोधण्याचा कार्यक्रम आहे तो विधी मात्र आता अर्णव आणि ईश्वरी एकत्र करायला तयार होतात. त्या अगोदर आता अंजली म्हणत असते की हे बघ ईश्वरी, तुला छान असा उखाणा घ्यावा लागेल. ईश्वरी आता अर्णवकडे बघत असते आणि अर्णव ईश्वरीकडे, तेव्हा आता लगेच ईश्वरी छान असा उखाणा घेते आणि अर्णवकडे बघून ती आता लाजते. एका दृष्टीने ती मनोही मन अर्णव सरांवर प्रेम करत असते, पण आता जे जे झालेले आहेत, म्हणजे ईश्वरीचा जो गैरसमज अर्णवबद्दलचा, तर तोच खूप मोठा त्यांच्यातील दुरावा असतो. आता ईश्वरी विचार करते की अर्णव सर असे का वागले असतील, कारण कधी न वागणारे अर्णव सर आत्तापर्यंत त्यांनी आपल्याला इतकी मदत केली, मग असं काय झालं असेल. आणि त्यानंतर मात्र आता ईश्वरी सर्व काही कार्यक्रम झाल्यानंतर आता रूममध्ये येते. आता रूममध्ये आल्यानंतर मात्र ती साडी वगैरे आहे तर ती व्यवस्थित चेंज वगैरे करते आणि आपले जे कपडे आहे तर ते कपडे आता अर्णवने तिला काही कपाट त्याचं म्हणजे कपडे वगैरे ठेवण्यासाठी स्वतःचे कपडे बाजूला ठेवलेले असतात आणि ईश्वरीला आता या घरामध्ये कोणताही अगदी त्रास होऊ नये, तिची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून तो मनोही मन खूप असा प्रयत्न करत असतो. आणि आपल्या कपाटात तो ईश्वरीला म्हणतो की तुझे जे कपडे आहे ते कपडे तू व्यवस्थित ठेवू शकते. तर ईश्वरी आता आपले कपडे वर ठेवण्यासाठी आता स्टूलवर चढलेली असते, परंतु तेवढ्यात मात्र आता ईश्वरीचा पाय घसरणार तोच लगेच अर्णव तेथे येतो आणि अर्णव तिला धरतो. तर आता धरल्यानंतर ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या मिठीत येतात. आता एकमेकांच्या मिठीत आल्यानंतर मात्र ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी अगोदर अर्णवकडे खूप छान बघत असते आणि त्यांच्यात जे काही आत्तापर्यंत घडलेले आहे ते प्रत्येक क्षण आता ईश्वरीला आठवतात आणि अर्णवलासुद्धा. ईश्वरी एका झटक्यात आता अर्णवला म्हणत असते की हे बघा मला सोडा. आता खूप अशी रागात ती बोलते. आता रागात बोलल्यानंतर अर्णवचा राग तर आपल्याला मित्रांनो माहितीच आहे. आता अर्णवला इतका राग येतो, अर्णव लगेच ईश्वरीला खाली टाकून देतो. आता ईश्वरी दणकन खाली पडते. आता खाली पडल्यानंतर ईश्वरी जोरात ओरडते. आता अर्णवला तर हे करायचे नव्हते, परंतु ईश्वरी जे काही वागते, ईश्वरी प्रत्येक वेळेस अर्णवचा अपमान करत असते आणि राग करून करून ती अर्णवशी बोलत असते, म्हणून अर्णवला सुद्धा आता राग येतो. तेव्हा आता ईश्वरी रागाने पाहत असते. त्यानंतर मात्र आता अर्णव म्हणतो की हे बघ, मला माझी रूम शेअर करण्याची आणि जे कपाट आहे तर ते सुद्धा मला हौस नाही आणि मला ते आवडतसुद्धा नाही, पण तुझ्यासाठी मी माझी रूम तर शेअर केलीच आणि माझं कपाटसुद्धा तुला शेअर केले, त्यामुळे हे बघ. तर ईश्वरी म्हणते की हो, मलासुद्धा नाही आवडत माझी रूम शेअर करण्यासाठी आणि सर्व काही अगदी हे करण्यासाठी, त्यामुळे जे काही आहे तर ते आहे, मलासुद्धा हौस नाही तुमच्या रूममध्ये राहण्याची, पण जे काही तुम्ही वागलात ना, बळजबरीने माझ्याशी लग्न केले, माझं लग्न तर राकेशशी होणार होते, पण तरीसुद्धा तुम्ही जे काही वागलात ते नाही विसरू शकत. त्यानंतर मात्र असेच काही दिवस आता होतात. ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं तत आणि ममचं भांडण हे सुरूच असतं. त्यानंतर आता झाल्यानंतर वल्लरी आता ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न करते. आता अर्णव हा वल्लरीकडे चांगलाच बघत असतो. आता ईश्वरीला ती त्रास देते आणि आपल्यासमोर मात्र वल्लरी एक वागते. नक्की वल्लरी मामीचा काय हेतू असेल म्हणून तो अविनाश मामाकडे तक्रार करतो की वल्लरी मामी असं का वागत असेल. तर अविनाश मामा म्हणतो की अर्णव, अरे तुला काही माहिती नाही, कारण वल्लरी कोणत्या थर्ड क्लासची बाई आहे. आत्तापर्यंत जर मी तिच्याविषयी तुला जर सांगितलं तर ती कायम ती तुझ्या मनातून उतरेल, अशी ती तुझी मामी आहे. तिचं दाखवण्याचं रूप वेगळं आणि आतमधील रूप वेगळं आहे. तू तिच्यावर इतका विश्वास ठेवू नको, कारण ईश्वरी या घरामध्ये नकोय हे तिलासुद्धा म्हणजे नकोय, म्हणून ती आता प्रयत्न करत असेल ईश्वरीला त्रास देण्याचा. तर आता अर्णव सारखा मामीवर लक्ष ठेवून असतो. मामीचं नेमकं काय सुरू आहे ते काहीच कळत नाही. आता मात्र आपल्याला म्हणजे मामीवर विश्वास ठेवून नाही जमणार. त्यानंतर आता ईश्वरी आजीची खूप सेवा करायला घेते. आजी तिचा अगदी रागराग करत असते. मनातून तर आजीला ईश्वरी सून म्हणून हवी असते, पण तरीसुद्धा आता आजीला असं वाटतं की आता ही आपल्या घरामध्ये आली आणि घरामध्ये आल्यानंतर मात्र आता ही आपल्या अर्णवचं आयुष्य उद्ध्वस्त करेल. परंतु होतो तर काय चमत्कार, गुरुजींनी मात्र आजीचे डोळे उघडलेले असतात. गुरुजी म्हणतात की हीच मुलगी योग्य आहे. तेव्हा आता आजी ईश्वरीची माफी मागते आणि ईश्वरीला म्हणत असते की हे बघ ईश्वरी, जे झाले ते झाले, पण यापुढे मात्र या घराची जी जबाबदारी आहे तर ती तुझ्यावर असेल आणि या घरात काय हवं काय नको याचे पूर्ण हक्क मी आता तुला दिलेले असेल. त्यानंतर मात्र आता ईश्वरी किचनमध्ये असते आणि ईश्वरी किचनमध्ये असताना अर्णव तेथे येतो. अर्णव सारखा ईश्वरीकडे बघत असतो आणि आता गॅसवर दूध हे गरम होत असते. आता दूध गरम होत असताना मात्र आता ईश्वरी रागाने अर्णवकडे बघते. अर्णवला काहीतरी हवे असते, म्हणजे गरम दूध वगैरे काहीतरी हवं असतं. अर्णव ईश्वरीला मागत नाही म्हणून आता वल्लरी त्यांच्याकडे लांबूनच हे सर्व पाहत असते. आता लगेच म्हणजे अर्णव पुढे येतो. अर्णव आपल्या हाताने सर्व काही आता घ्यायला सुरुवात करतो. ईश्वरी काही बोलत नसते. आता वल्लरीला वाटतं की नक्की यांच्यामध्ये काहीतरी सुरू आहे, म्हणजे यांच्यातील भांडण अजूनसुद्धा मिटलेले नाही. आणि आता अर्णव आणि ईश्वरी आपल्यासमोर नवरा बायको असण्याचं नाटक तर करतात, परंतु यांच्यामध्ये काहीतरी आहे. आपल्याला त्यांच्या रूमवर आता लक्ष ठेवावेच लागेल, कारण हे वेगवेगळे झोपतात का. आता जेव्हा मी मागच्या वेळेस एकदा रूममध्ये गेले होते तर ईश्वरी आणि अर्णव यांचे दोघांचेही आता अंथरूण वेगवेगळे दिसले. मग नक्की काहीतरी आहे आणि ह्या संधीचा फायदा घेऊन आपल्याला या दोघांना एकत्र करता येईल असा आता वल्लरी विचार करत असते. पण त्याच वेळेस आता ईश्वरी घाईने अर्णवजवळ येते, कारण वल्लरी मामी आपल्याकडे लक्ष देऊन आहे हे ईश्वरीने ओळखलेलं असतं. आणि आता ती अर्णवजवळ येते, पण त्याच वेळेस अर्णवचा धक्का आता त्या ग्लासला लागतो आणि त्यातील गरम दूध हे अर्णवच्या हातावर सांडते.
आता ईश्वरी घाईने अर्णवचा हात पकडते आणि अर्णव सर हे काय केलंस तुम्ही, आता किती भाजले असेल. अर्णव आता ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरीच्या मनात इतकं प्रेम अर्णवविषयी आहे, ती घाईने आता अर्णवचा हात अगदी त्या हातावर पाणी वगैरे टाकते, घाईने त्याला बर्फ वगैरे लावते, खूप काळजी ती घेत असते. अर्णव सारखा तिच्याकडे बघत असतो, कारण अर्णवला भाजलेल्या ज्या वेदना आहे तर त्या वेदना काही होत नसतात. तो सारखा ईश्वरीचं प्रेम किती आपल्यावर आहे याकडे बघत असतो. तर आता वल्लरी मामी हे सर्व बघून आता तिला असं वाटतं की नक्की ही ईश्वरी तर अर्णवच्या प्रेमात आहे, म्हणून आपण जो काही विचार करतो तो विचार काही वेगळाच असेल. त्यानंतर मात्र आता एक दिवस अंजली घाईने आता ईश्वरी आणि अर्णवच्या रूममध्ये येते, कारण ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं काय सुरू आहे हे बघायला हवे. म्हणून आता जेव्हा ती दरवाजा उघडते तर दरवाजा वाजवते तर अर्णव आता खूप घाबरतो. अर्णव म्हणतो की जर अंजली ताईच्या हे सर्व लक्षात आले की आम्ही दोघं वेगवेगळे झोपतो, तर आता ईश्वरी अर्णवच्या त्या जखमेला मलमपट्टी वगैरे करून आता ती तिच्या अंथरुणावर झोपलेली असते आणि अर्णव बाजूला. तो घाईने ईश्वरीला उठवतो आणि उठून मात्र तो आता ईश्वरीला बेडवर झोपायला सांगतो. ईश्वरीला राग येतो, परंतु अंजली ताईसाठी तिला सर्व काही सहन करावे लागते आणि ती आता अर्णवजवळ येऊन बेडवर झोपते. अर्णव आता दरवाजा उघडतो तेव्हा आता अंजली म्हणत असते की हे बघा, आपल्याला देवदर्शनाला जायचे आहे, कारण या घरात अशी प्रथा आहे की आता म्हणजे जे काही नवीन जोडपं आहे तर त्यांची आता पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवी आईच्या त्या दैवताला दर्शनाला जायचे आहे. त्यामुळे ईश्वरी तू तयार हो आणि छान अशी साडी वगैरे घालून लवकरात लवकर तयार होऊन जोडीने आपल्याला जायचे आहे. आणि आता अंजली म्हणत असते की अरे चिंटू, मी तुझ्या जिजूंना फोन लावण्याचा खूप प्रयत्न करते, पण तुझे जिजू अजूनसुद्धा फोन उचलत नाही, नक्की काय प्रॉब्लेम असेल चिंटू? अरे तुझं लग्न झाल्यापासून जिजू अजूनपर्यंत घरी आलेले नाही, नक्की काय असेल? तेव्हा आता अर्णव मनात विचार करतो. अर्णव म्हणतो की अगं ताई, तुला काय सांगू त्या थर्ड क्लास माणसाबद्दल, कारण ईश्वरी या घरात आली तेव्हापासून मात्र हा माणूस घरी यायला तयार नाही आणि तो कोणत्या चालीचा आहे हे तुला काही माहिती नाही, पण तरीसुद्धा अंजली ताईसाठी मला शांत राहावे लागते, कारण मी माझ्या बहिणीला नाही अगदी म्हणजे त्रास देऊ शकत. एकतर तिच्या पोटामध्ये बाळ आहे आणि ह्या राकेशचा काही भरोसा नाही, राकेश कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि अंजली ताईला मात्र तो काही आता असं त्रास देऊ शकतो, त्यामुळे मात्र आता हा आपल्या ताईसाठी शांत असतो. त्यानंतर मात्र आता अंजलीला इतक्या टेन्शनमध्ये बघून आता अर्णवला तर वाईट वाटतं, कारण आपली अंजली ताई इतकी चांगली आहे, पण तरीसुद्धा हा राकेश का असं वागतो. अर्णव आता थोडासा टेन्शनमध्ये असतो. तर आता ईश्वरीसुद्धा अंजलीला विचारते की अंजली ताई काय झालं, जिजू अजूनपर्यंत नाही आले का? आणि हे बघा, नका काळजी करू, आता लवकरच सर्व काही ठीक होईल आणि ते सुद्धा येतील, कारण आमचं लग्न झाल्यापासून ते आलेच नाही आणि लग्नाला सुद्धा ते हजर नव्हते.
तेव्हा आता अर्णव मनात म्हणतो की ईश्वरी तुला काय सांगायचं, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की आता हा राकेश ज्याच्याबरोबर तू लग्न करायला तयार झाली होती तर तो राकेश नराधम अंजलीताईचा नवरा आहे, हे मी तुला कसं सांगू, पण एक ना एक दिवस तुझ्यासमोर हे सत्य आल्यानंतर मात्र तुला सत्याचा उलगडा होईलच. त्यानंतर मात्र आता अंजली बाहेर गेल्यानंतर ईश्वरी तयार होत असते आणि ईश्वरी तयार होत असताना अर्णव तिच्याकडे एकटक बघत असतो. तर ईश्वरी अर्णवला विचारते की मी तुम्हाला आज एक प्रश्न विचारते, आपल्यातील जे काही भांडण आहे तर ते बाजूला ठेवते. तर अर्णव म्हणतो की तू माझ्यावर प्रेम करत नाही, मग माझ्या हाताला भाजले त्यावेळेस तुला इतकं म्हणजे काळजी माझी का वाटली असेल, तू इतकी काळजीत का पडली असेल, तुला किती टेन्शन आले होते. तर ईश्वरी अर्णवला विचारते की मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर हवं आहे की तुम्ही माझ्याशी इतक्या घाईने लग्न का केले, नक्की तुमचा काहीतरी प्लॅन होता, मी राकेशजी बरोबर लग्न करू नये असे तुम्हाला वाटत होते ना. तर आता अर्णव म्हणतो की वेळ आल्यानंतर मी तुला सगळं काही सांगेल, आता मात्र तू ऐकून घ्यायला तयार नाही, मी तुला बऱ्याच वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला होता. ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, जोपर्यंत तुम्ही मला सांगणार नाही तोपर्यंत आता मी असा धडा तुम्हाला शिकवेल की मी माझं आहे तर ते तुमच्याकडून काढूनच घेईल, तोपर्यंत तुम्ही मला सांगणार नाही तोपर्यंत आपल्यामध्ये मतभेद हे राहतीलच आणि मी तुमचा नवरा म्हणून कधीही स्वीकार करणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला सत्य सांगतान, तर आता अर्णव मनात विचार करतो, ज्या दिवशी मी तुला हे सत्य सांगेल त्या दिवशी सत्य तुझ्या स्वतःसमोर आलेले असेल आणि त्या दिवशी तुला माझी खरी ओळख होईल, मी असं का वागलो याचं कारण समजेल. आता अर्णव आणि ईश्वरी या दोघातील जे भांडण आहे तर ते भांडण मात्र आता थोडेसे कमी होत चाललेले असते आणि एकमेकांना एकमेकांच्या प्रेमाची आता जाणीव होत असते. ईश्वरी आता स्वतःला प्रश्न विचारत असते की नक्की असं काय असेल की मी अर्णव सरांच्या प्रेमात पडले की काय, अर्णव सर माझी इतकी काळजी करतात, म्हणून ती स्वतःलाच प्रश्न विचारत असते. तेव्हा आता मित्रांनो अर्णव ईश्वरीला त्या सत्याबद्दल केव्हा सांगेल आणि ईश्वरी अर्णव खऱ्या अर्थाने आपले हे जोडीदार म्हणून केव्हा एकत्र येतील हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.